प्रत्येक जण आम्ही इतके आहोत असा दावा करत आहे. प्रत्येकाच्या दाव्यांची बेरीज केल्यावर ही संख्या 2000 कोटींपेक्षा जास्त झाली आहे. आम्ही आहोत 135 कोटी. त्यामुळे एकदा जातीय जनगणना होऊन जाऊच द्या, मग कळेल ओबीसी किती, आदिवासी किती, ST किती आणि खुल्या प्रवर्गातील लोक किती. राज्यातील महायुतीमध्ये तीन पक्षाचे सरकार आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष सरकारमध्ये आहे. काही गोष्टीवर सर्वांचं एकमत नसलं तरी महायुती म्हणून एक भूमिका घेतली जाते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आणि ओबीसी नेते छगन भुजबळ जातीय जनगणनेची मागणी करत आहेत. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणूक प्रचारात जातीय जनगणनेची मागणी लावून धरली होती, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारात त्याला जोरदार विरोध केला होता. भाजपचाही जातीय जनगणनेसाठी विरोध आहे, परंतु भाजपसोबत असणारे अजित पवार यांनी प्रथमच आता या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी जातीय जनगणना करण्याची मागणी केली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचा मुख्यमंत्री होणार आहे आणि त्यासाठी अजून कोणाचं नावही निश्चित केलं गेलेलं नाहीये. आम्ही सर्व तिन्ही पक्षातील आमदार एकत्र बसून ठरवणार आहोत. फक्त महायुतीचा मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकाधिक महायुतीच्या जागा निवडून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवण्यात येईल. खरी शिवसेना कोणाची हे मी काय सांगू शकतो का? शिंदे म्हणतात, बाळासाहेब आज जिवंत असते तर ते काँग्रेससोबत गेलेच नसते. त्यांचं म्हणणं, 2019मध्ये जी आघाडी झाली ती व्हायला नको होती. आम्ही बाळासाहेबांच्या विचाराने चालत आहोत. बाळासाहेब काँग्रेसच्या विरोधात होते असा दावा शिंदे करत आहेत. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची आपण सांगू शकत नाही. आता अजितदादांच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.